महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाथरी शहरात बौद्ध आणि मातंग समाजाचा संवाद मेळावा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पाथरी तालुक्यातील बौद्ध आणि मातंग समाजाचा एकत्रित संवाद मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्यासाठी पाथरी तालुक्यातील बौद्ध व मातंग समाजाने हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय आमदार अब्दुल्ला खान दुर्राणी उर्फ बाबाजानी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, 98 पाथरी विधानसभा मतदारसंघ सोबत अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात शेकडोंच्या संख्येने समाज बांधवांनी सहभाग नोंदविला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख, पाथरी, परभणी.
दलित, मुस्लिम, मातंग हे समाजाची आहे. मग मागच्या 10-20 वर्षापासून मुस्लिम समाजाचा मतदान बरोबर एका बाजूलाच चालला, पण आमच्या मतदानामध्ये कुठंतरी एका बाजूने चाललाय. मी पाथरी मतदारसंघाची राजेश घोडे साहेब, मी एक आकडेवारी काढली की पाथरी मतदारसंघामध्ये जातीनिहाय सगळ्याचं मतदान काढलं, मराठा समाजाचं काढलं 1,35,000 आहे, मुस्लिम समाजाचं काढलं 52,000 आहे.
मातंग समाजाचा मेळावा झालेला आहे आणि मोठ्या संख्येत इथं समाज बांधव उपस्थित होते.
हा, बरोबर आहे.
हा, उपस्थित होते आणि येणारे विधानसभाला का समाज बाबाजानी खान साहेब यांच्या पाठीमागे राहणार आहे?
तर आज पाथरी येथे बौद्ध आणि मातंग समाजाचा एक शक्ती प्रदर्शन, ऐक्य आणि संवाद मेळावा आज संपन्न झालेला आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून इथल्या मनुवादी व्यवस्थेला, इथल्या संविधान विरोधी शक्तींना आव्हान देण्यासाठीचा हा मेळावा होता. आणि या देशाचं संविधान बदलू पाहणाऱ्या शक्तींना, मग ती भाजप असेल, शिंदे गट असेल, यांना आम्ही सांगू इच्छितो की तुमचे दिवस आता संपलेले आहेत. त्यांनी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाणीवपूर्वक या सरकारच्या माध्यमातून किंवा सरकारचा त्याला एक पाठिंबा असल्यासारख्या गोष्टी महाराष्ट्रात घडलेल्या आहेत, आपण बघितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये दलितांच्या मुलांच्या शिष्यवृत्ती मिळत नाही आहेत. दलितांच्या जे शेतकरी शेतमजूर खेड्यामध्ये राहतात तिथं जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत. मग त्या जिल्हा परिषदेच्या शाळा 1,500 शाळा महाराष्ट्रातल्या बंद करण्यात आलेल्या आहेत. त्या का बंद केल्या? आणि तुम्हाला जर आमच्या शाळा बंद करायच्या असतील तर तुम्ही इंग्लिश स्कूल आणि कॉन्व्हेंट इंग्लिश स्कूलचं शिक्षण आमच्या मुलांना द्या ना.
तुमच्या मुलं परदेशामध्ये शिकतात, इंग्लिश स्कूलमध्ये शिकतात, कॉन्व्हेंट इंग्लिश स्कूलमध्ये शिकतात आणि आमच्या पोरांनी जिल्हा परिषदच्या शाळेत ही शिकायचं नाही, ही कुठली नीती आहे? आणि काल म्हणे मुख्यमंत्र्यांनी काय एक योजना आणली आणि दहावी नापास, दहावी पासचे पोरं जिल्हा परिषद शाळेवरती निवडी केले. काय तुम्हाला करायचं आहे काय? तुम्हाला इथं या देशामध्ये येणाऱ्या मल्टीनॅशनल कंपन्या चालवण्यासाठी जी मजूर लागणार ती मजूर निर्माण करायचीत का? दहावी नापासचा विद्यार्थी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये तो सहशिक्षक म्हणून काहीतरी घेतला आता त्यांनी, ट्रेनिंग शिक्षक म्हणून, तर तो शिक्षण देणार आहे विद्यार्थ्यांना, मुलांना तो काय शिकवणार आहे? म्हणजे तुम्ही जाणीवपूर्वक आम्हाला बाबासाहेबांनी सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
चे भविष्यातल्या उमेदवारच्या रूपाने मी करतो. पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 50,000 मतदान मातंग आणि बौद्ध समाजाचं आहे. हे मतदान इकडं तिकडं न पाहता धर्मनिरपेक्ष शक्तीचे पाठीमागं यावा, जातीवादी शक्तीचे पाठीमागं न जाता धर्मनिरपेक्ष शक्तीचे पाठीमागं यावा. आणि बराचसा मतदान मागचे लोकसभेमध्ये, त्याचे पुढे मागचे लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये दलित समाजाचं मतदान इकडं तिकडं जे पांगलं होतं ते मतदानाची मूठ बांधण्याचं काम हे आजच्या मेळाव्याच्या निमित्ताने आम्ही ह्या ठिकाणी केलं. हे मेळावा फक्त पाथरी तालुक्याचा होता. 10 तारखेला सोनपेठ तालुका आहे, त्याच्यानंतर मानवत तालुका आहे आणि त्याच्यानंतर परभणी ग्रामीण आहे. चारही मतदारसंघातले चारही तालुक्यामध्ये दलित आणि मातंग समाज, बौद्ध आणि मातंग समाज याचा एकत्र मतदान महाविकास आघाडीच्या पाठीमागं यावा ह्याच्यासाठी आमचे प्रयत्न आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी मुसलमानांच्या मताला जेहाद मत असं व्यक्त केलेलं आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावर?
ते असं बोलल्याशिवाय जहाद मत, हिंदू मुसलमान, मंदिर मस्जिद, त्याच्यानंतर ह्याच्यावर बी नाही जमलं तर भारत पाकिस्तान, असं बोलल्याशिवाय भारतीय जनता पक्षाला, जातीवादी लोकांना मतदान मिळत नाही. हे लोकांनी आधीच विशालगडामध्ये हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला, मोहम्मद पैगंबरच्या बारे में अपशब्द वापरून शांतता बिघडण्याचा प्रयत्न केला. नारायण राणाचा मुलगा निलेश राणे सातत्याने मुसलमानाच्या विरोधात अपशब्द वापरतात. हे कशामुळे करतात की निवडणूक आले, हे निवडणूकमध्ये हिंदू आणि मुसलमानामध्ये दरी निर्माण करायची. पण हे देशामध्ये गल्ली से दिल्लीपासून हिंदू आणि मुसलमान दोन्ही शहाणे झाले आणि लोकांना कळू लागला की आता हे मूळ मुद्देपासून लोकांना लांब ठेवायचा, महागाईपासून लांब ठेवायचा, शेतकऱ्या प्रश्नापासून लांब ठेवायचा, शेतीमालाच्या भावापासून लांब ठेवायचा आणि जाती धर्माच्या नावाखाली मतदान घ्यायचा, हे याच्या मागे RSSचा मोठा षडयंत्र आहे. आणि हे निवडणूकमध्ये सर्व जाती धर्माचे लोक मिळून हे सरकारला चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे विधानसभा आपले महाविकास आघाडीचे सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन होऊ शकते का?
100% हे पांढरे काळे देगावरची पांढरी रेघ आहे की महाराष्ट्रामध्ये जवळपास 200 जागा जवळजवळ महाविकास आघाडीचे निवडून येणार आहे आणि हे सरकार फक्त आचारसंहिता लागूपर्यंत 15 दिवसाचं सरकार आहे. याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या सरकार येणार आहे, याच्यात काही संशय बाळगायचं काम नाही.
धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.